मनोज जरांगे पाटील यांच्यावरुन लक्ष विचलित करण्यासाठी अक्षय शिंदेचा एन्काउंटर, संजय राऊत यांचा गंभीर आरोप. बदलापूर येथील नामांकित शाळेतील दोन चिमुरड्या विद्यार्थिनींवर झालेल्या अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याला सोमवारी सायंकाळी पोलीस चकमकीत ठार करण्यात आले. या प्रकरणी राजकीय वर्तुळात आरोप प्रत्यारोप सुरू असताना आता ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी या एन्काउंटर प्रकरणात प्रश्न उपस्थित केले आहेत. एखाद्या गुन्हेगाराचा एन्काउंटर होणे यात हळहळण्यासारखं काही नाही, पण हा एन्काउंटर मुख्य आरोपींना वाचवण्यासाठी झाला आहे. पोलिसांना किंवा सरकार Devendra Fadnavis, Eknath Shinde यांना आपटे, कोतवाल, आठवले यांना वाचवायचं आहे. त्यासाठी त्यांनी मुख्य पुरावा नष्ट केला. आता प्रश्न असा आहे की हजारो लोक बदलापुरात रस्त्यावर उतरून आरोपीला आमच्या ताब्यात द्या, फाशी द्या असं सांगत होती, तेव्हा दुसऱ्या दिवशी फडणवीस म्हणाले होते की कायदा हातात घेऊ देणार नाही. मग दुसऱ्याच दिवशी आंदोलनकर्त्यांवर गुन्हे दाखल करून त्यांना अटक का केली? ज्यांच्यावर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल आहेत त्यांना अजून अटक का केली नाही, असा सवाल राऊत यांनी केला. शाळेतील सीसीटीव्ही फुटेज का काढून टाकले? नेमके त्या काळातीलच का काढले? संस्था चालकांनी काढले आहे. संस्था चालक हे भारतीय जनता पक्षाशी, Eknath Shinde यांच्याशी संबंधित आहेत. बलात्कारांना अशा प्रकारच्या शिक्षा व्हायला पाहिजेत याबाबत आमचे दुमत नाही, पण कोणाला तरी वाचवण्यासाठी हा बनाव आणि हे कथानक रचले आहे. महाराष्ट्रात सध्या मनोज जरांगे पाटील यांचे मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुरू आहे, त्याच्यावरून लक्ष विचलित करण्यासाठी हे केले असल्याचा आरोप संजय राऊत यांनी केला. यावर आपले काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.